असा संघ हा भाजप पक्ष चालवतो. ह्या पक्षाचं जे तत्वज्ञान आहे, त्या आर एस एसचं जे तत्वज्ञान आहे, ते समाजामध्ये फूट पाडणारं तत्वज्ञान आहे. आता जो हिंदू हा शब्द आहे मित्रांनो, त्याचं थोडं आपण समजावून घ्या. हे हिंदू म्हणजे काय आहे? आजकाल जे आपण व्हॉट्सअपवर वगैरे हिंदू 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 हा शब्द जो ऐकतो, हा हिंदू शब्दाचा अर्थ कुणी जाणून घेतलाय? माझ्या गावामध्ये सुतार आहे, लोहार आहे, चांभार आहे, माळी आहे, साळी आहे, कोष्टी आहे, अठरा पगड जातीचे लोक माझ्या समाजामध्ये, माझ्या गावामध्ये राहतात. हे सगळे हिंदू आहेत. हे पंढरीच्या पांडुरंगाची पूजा करतात, हे रामाला मानतात, हे श्रीकृष्णाला मानतात, हे हिंदू आहेत. पण हे भाजपवाले, हे आर एस एस वाले ह्या सगळ्या अठरा पगड जातीला हिंदू मानतात का? त्याचा आपण बारकाईने विचार करा. निवडणुकीपुरतं हे हिंदू मानतात यांना. जेव्हा मत द्यायची वेळ येते त्यावेळेला हे हिंदू मानतात, इतर वेळेला हे हिंदू नाही आहे. नागपूरमध्ये जी आर एस एस ची संघटना आहे, ते त्यांचं हेडक्वार्टर आहे, त्यामध्ये आज सांगायच्या शंभर वर्षाच्या इतिहासामध्ये बिगर ब्राह्मणेतर एकही पदाधिकारी तिथं झालेला नाहीये. हिंदू हा शब्द पूर्णपणे भ्रामक आहे, याच्यापासून तुम्ही सावध व्हा. तुमच्या मोबाईलवर जे हिंदू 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 जे चाललेलं आहे तो शब्दच मुळात भ्रामक आहे. मी ज्या अर्थाने हिंदू म्हणतोय त्या अर्थाने हे हिंदू समजत नाही. कृपा करून हा गैरसमज तुमच्या डोक्यातला काढून टाका. समाजाचे डोके भडकवण्याचं हे काम चालू आहे. माझा मुद्दा या ठिकाणी एका वक्त्यानं मांडला, सय्यद सरांनी मांडला थोडा. दुसरा मुद्दा हिंदू खतरे में है. आता मला तुम्ही सांगा, या देशाचे पंतप्रधान हिंदू आहेत, या देशाचे गृहमंत्री हिंदू आहेत, सगळे हिंदू आहेत. जे जे म्हणून अधिकाराच्या जागा आहेत मोठ्या मोठ्या, ते सगळे हिंदू आहेत. आणि मग हिंदू खतरे में कसा काय आला? गेली दहा वर्ष भाजपची सत्ता आहे, त्याच्यापूर्वी साठ वर्ष काँग्रेसची सत्ता होती, त्यावेळेला तुमचा हिंदू खतरेमध्ये नव्हता. आज तुमची दहा वर्षामध्ये सत्ता आहे, त्यावेळेला तुमचा हिंदू खतरे में कसा काय आला? म्हणजे फार गमतीची गोष्ट आहे. वरपासून खालपर्यंत सगळे हिंदू आहेत, पदाधिकारी आहेत. थांब जरा तू, अजिबात बोलू नको तू.
बटेंगे तो कटेंगे, बटेंगे तो कटेंगे. उत्तर प्रदेश मधले हे महाशय हिंदू कपडे घालणारे नाही, भगवे कपडे घालणारे आज आपल्या महाराष्ट्रामध्ये आलेले. हा मनुष्य साधू वेशातला, साधू वेशातला हा मनुष्य की ज्याचा अर्धा उत्तर प्रदेश आमच्या महाराष्ट्रामध्ये मोलमजुरी करतो, तो मनुष्य महाराष्ट्रामध्ये येऊन आम्हाला ज्ञान देतो. बटेंगे तो कटेंगे.